सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी, आजचा महाराष्ट्र.
राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सावली फाऊंडेशन यांच्यातर्फे विशेष कार्यक्रम. राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सावली फाउंडेशनच्या वतीने कल्याण पूर्व विजयनगर आमराई फाउंडेशन येथे 1000 इडली, समोसे तसेच गुलाबजाम या नाश्त्याचे गरजू व गरीब लोकांना वाटप करण्यात आले आहे. सावली फाउंडेशनने ते आतापर्यंत 40हून अधिक कार्यक्रम केले आहेत. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक महेश गायकवाड, प्रशांत काळे, PSI Naik, Kalyan Dombivli महानगरपालिकेचे भाऊसाहेब वाघमारे, जयश्री परदेशी, पल्लवी यादव, प्रकाश यादव, जीवन परदेशी इत्यादी मान्यवरांनी उपस्थित होते. तसेच सावली फाउंडेशनचे अध्यक्ष जयवंत जाधव व त्यांच्या सहकार्याने विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी जयवंत भडांगे.